काय काय पाहतो बरं रात्री आपण? तारे पाहतो, काय की नाही? ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो का हो? नाही असतो. काय असतो? प्रकाश असतो. आणि ग्रहांना असतो. आता पाचवीच्या पुस्तकामध्ये पाहिले आपण, परिसराचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये सांगितलंय की बा आकाशामध्ये आपण चांदण्या पाहतो. काय पाहतो? चांदण्या. त्या चांदण्याचे दोन प्रकार सांगितले त्यांनी. ज्या चांदण्याला स्वतःचा प्रकाश असतो त्यांना म्हणायचं तारा. काय म्हणायचं? तारा. आणि ज्या चांदण्याला स्वतःचा प्रकाश नसतो त्यांना काय म्हणायचं? ग्रह म्हणायचं, आहे की नाही? ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. आता संध्याकाळी आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गच्चीवर जाऊन छान झोपतो, आहे की नाही? आणि आपलं लक्ष कुठं राहते पूर्ण? ताऱ्यांकडे, चांदण्याकडे राहते, आहे की नाही? तर आपल्याला खूप आवडते. त्याच्यामध्ये काही आकार दिसतात का हो चांदण्याचे? कुठले कुठले आकार दिसतात सांगा बरं. गोल दिसते बरं. अजून? हा, स्टारचा आकार दिसते. अजून त्रिकोणी, चौकोनी काही आकार करता येतात का एकमेकाला तारे जोडून? चौकोनी होतात तारे. अजून आपल्या शाळेमध्ये अभ्यास गट आहेत, अभ्यास गटामध्ये अभ्यास करता तसं ताऱ्यांचा काही गट दिसते का वर केल्यावर? 7 ताऱ्यांचा, 5 ताऱ्यांचा, सप्तऋषी वगैरे दिसतात का तारे? आहे की नाही? ती गटच आहे. ताऱ्यांचा काय तो गट आहे, त्याला आपण काय म्हणतो? तारका समूह. पण आपल्या ह्याच्यामध्ये आपला तारा कोणता आहे हो? आपल्या सूर्यमालेतला सूर्य. किती ग्रह आहेत आपले? 8 ग्रह आहेत. ते आपल्याला प्रकाश कोणापासून भेटतो? सूर्यापासून भेटतो, आहे की नाही? आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वीसारखे अजून ग्रह आहेत, आपल्याला दिसतात का उघड्या डोळ्यांनी? नाही. मग ते उघड्या डोळ्यांनी बाकीचे ग्रह दिसत नाहीत. ते पाहण्यासाठी आपण ज्या साधनाचा वापर करतो किंवा इतरही जे काही तारे इथं चांदणे इथं आहे की नाही, त्या चांदण्या तारे पाहण्यासाठी आपण ज्या वैज्ञानिक साधनाचा वापर करतो त्याला म्हणायचं टेलिस्कोप. हा आपल्या समोर आहे बघा टेलिस्कोप, आहे की नाही? ह्याला म्हणायचं मराठीमध्ये दूरदर्शी. काय म्हणायचं? दूरदर्शी. दूरचं दाखवणारी, दूरचं दाखवणारी मशीन, यंत्र. एकच यंत्र आहे. यंत्र म्हणजे काय हो? आपलं कुठलंही काम सोपं सहज करायला, कमी वेळात करायला, त्याला यंत्र म्हणायचं. हे बी एक प्रकारचं यंत्रच आहे, है की नाही? यंत्रच आहे की अरेंजमेंट आले, वेगवेगळे घटक एका जागी जोडले, एक प्रकारची मशीनच आहे ही सुद्धा, आहे की नाही? गुंतागुंतीची मशीन आहे. बरं, बघा एकदा आता. आता हे जे टेलिस्कोप आहे, त्या टेलिस्कोपचे दोन प्रकार पडतात. एक आहे रिफ्रॅक्शन टेलिस्कोप आणि दुसरा असतो रिफ्लेक्शन टेलिस्कोप. आता काय फरक आहे ते सांगतो. आता पहिल्यांदा ज्यानं काही ग्रह तारे बघितले त्या साधनाच्या साहाय्याने, त्याचं नाव आहे गॅलिलिओ. काय नाव आहे? गॅलिलिओ. त्यानं सुद्धा काय केलं होतं माहिती आहे का? एका चष्म्याच्या दुकानदारानं एक टेलिस्कोप बनवला होता, पण वापरला नव्हता. वापरला होता का? नाही. तो काय करायचा, दोन लेन्स होत्या त्याच्याकडे, तिकडे एक लेन्स, दुसरी एक लेन्स ठेवायचा आणि कुठलं तरी आजूबाजूचं काहीतरी पाहायचा किंवा त्याला तो चष्मा बनवायचा, तिथं नंबरिंग करायची, की तो वापरायचा. ती गोष्ट गॅलिलिओला कळाली. कुणाला कळाली?
गॅलिलिओ. गॅलिलिओ शास्त्रज्ञ माणूस, कल्पक माणूस होता. त्याच्या डोक्यामध्ये लय प्रश्न, असं का, तसं का, असंच का झालं, तसंच का झालं, अफाट प्रश्न होते तिच्या डोक्यामध्ये. त्यानं विचार केला, आपण संध्याकाळी एवढे तारे ग्रह प्रकाश होते संध्याकाळी कसं होते, त्याच्या मनामध्ये लय प्रश्न. त्यानं काय केलं माहिती आहे का? ते चष्म्याच्या दुकानदारानं ज्या लेन्स बनवल्या होत्या त्याची मांडणी केली त्याने व्यवस्थित एका नळीमध्ये. ती नळीच आहे की एक प्रकारची पाईप आहे की मोठ्या प्रकारची नाही, त्यानं छोट्या ह्याच्यामध्ये काय केलं, ती बसवली तो आणि आकाशाकडे पाहू लागला. आकाशातच पाहताना गंमत काय झाली माहिती आहे का? त्याला मोठे मोठे गोल दिसू लागले, तारे स्पष्ट दिसू लागले, काही ग्रहाला कडा दिसला त्याला, काही ग्रहाच्या भोवती दुसरे फिरणारे छोटे छोटे उपग्रह दिसले. पृथ्वीचा कोणता उपग्रह आहे बरं? चंद्र. तसा त्यानं गुरुचा कडा बघितला, त्या ग्रहाचा गुरुचा. मग त्याचं कुतूहल वाढलं. काय झालं? कुतूहल वाढलं. पण त्यानं काय केलं, चष्म्याचे जे काही काच राहतात लेन्स, ते वापरून टेलिस्कोप तयार केला होता, आहे की नाही? आपल्या तुम्हाला माहिती आहे का, तो सफरचंद खाली पडलं होतं डोक्यातून, ते कुठला शास्त्रज्ञ होता? Isaac Newton. अरे काय लक्षात तुमचं? आयझॅक न्यूटन आहे की नाही? त्यानं गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लावला आहे. त्याचं बी कुतूहल लय वाढलं, आहे की नाही? शास्त्रज्ञ होते, ते लिहून काढायचे सगळं, पेपरला जायचे, साहित्य प्रकाशित करायचे. त्यावेळेस ती रॉयल सोसायटी नावाची एक संस्था होती. विज्ञानात असे जे लोक काम करायचे कल्पक, त्यांचे लिहिलेली माहिती, लेख ते छापायची होती. रॉयल सोसायटी होती. आता पण आहे, आता पण रॉयल सोसायटी आहे. त्या रॉयल सोसायटीचा पुरस्कार आपल्याला पहिल्यांदा CV रमनला भेटला होता आपल्या भारताचा आहे. त्याच्यामुळे विज्ञान दिवस साजरा करतो. ती खूप मोठी सोसायटी आहे, लंडनमध्ये आहे ती रॉयल सोसायटी, आहे की नाही? तिथं जर तुमचा नंबर लागला शिक्षणासाठी तर आयुष्यच बदलून जाते. काय होते? आयुष्य बदलून जाते. आपल्या देशामध्ये कल्पना चावला नाव ऐकले का? तिला बोलवलं होतं, ती गेली होती अभ्यास करायला तिथं. सुनीता विल्यम्स गेली होती. म्हणजे ज्यांच्यामध्ये अभ्यासाची चुणूक आहे, त्याला खूप काहीतरी करावं वाटते, नवीन नवीन शोध लावावं वाटतात, मनात प्रश्न असतात, त्यांच्यासाठी ती खूप छान आहे, है की नाही? मग न्यूटन नावाचा शास्त्रज्ञ आपल्याला माहिती आहे, त्याच्या मनात खूप कुतूहल, तोही आकाशात पाहायचा, त्यालाही दिसायचं, मनामध्ये खूप प्रश्न पडायचे की असं कसं आहे इकडे, याचा प्रकाश कसा यायला, कुठून यायला, दिवसा का दिसत नाही, ते रात्रीच का दिसतात, मनामध्ये प्रश्न आहे. त्यानं काय केले, आरशे घेतले आणि आरशाच्या सहाय्यानं त्याचा त्याचा टेलिस्कोप बनवला. काय बनवला? आरशाच्या सहाय्यानं. त्याला म्हणायचं न्यूटनियन टेलिस्कोप. न्यूटननं बनवला आहे म्हणून न्यूटनियन टेलिस्कोप. त्याच्यामध्ये आरशे वापरलेले असतात. काय वापरलेले असतात? आरशे.
आरशे.
मी नंतर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये कुठं कुठं आरसा आहे, कसा बसवला, कसं काम करतो. आणि गॅलिलिओनं तयार केलेला कोणता होता? दोन्ही बाजून आरपार जात होता प्रकाश, लेन्स होता. आपला जो चष्मा आहे, चष्म्याचा काच कसा राहते बरं, आरपार दिसते पलीकड, ती वापरले होते त्याला. गॅलिलिओचा टेलिस्कोप वेगळा आणि न्यूटननं बनवलेला वेगळा. हा न्यूटनचा आहे, याच्यामध्ये आरशे आहेत. बघा इथं आहे की नाही, तेव्हा तुम्हाला इथं बोलवले काय एकाला, तेव्हा इथून पाहायचे आपल्याला, इथे एक आरसा दिसते आपल्याला, इथे एक आरसा आहे, त्याला म्हणायचं प्रायमरी मिरर. काय म्हणायचं? Primary mirror. त्याच्यानंतर इथं मी हात लावला, इथं मध्यभागी एक छोटासा आरसा आहे, त्याला म्हणायचं सेकंडरी मिरर.
आपल्याला वस्तू कशी दिसते हो? प्रकाश किरण एखाद्या वस्तूवर पडतंय, त्याच्यातून परावर्तित होतंय, तो कुठे शिरते? आपल्या डोळ्यात. डोळ्यातून कुठे जाते? आणि आपल्याला एखादी वस्तू, प्राणी आपण एकमेकाला पाहू शकतो, बरोबर आहे का? कुठला गुणधर्म आहे प्रकाशाचा? परावर्तनाचा. तर ह्या टेलिस्कोपमध्ये त्याचाच वापर केला, प्रकाशाच्या परावर्तनाचा. कशाचा वापर केला? प्रकाशाच्या परावर्तनाचा वापर करून हा टेलिस्कोप केला. म्हणजे दूरचा आपल्याला स्पष्ट दिसाव हाच एवढा उद्देश आहे, बरोबर आहे की नाही? तर आता सध्याच्याला आपण आकाशामध्ये जर संध्याकाळी पाहिलं तर एक खूप जास्त चमकणारा तारा दिसायला आहे की नाही? तो तारा नाही तर काय तो गुरुग्रह पाहिलं होतं आपण. काय पाहिलं? गुरुग्रह. गुरुग्रहाला कडा आहे आणि त्याच्या जवळपास 79 उपग्रहाचा शोध लागला. सरासरी 80 ते 100च्या दरम्यान आहेत त्याचे उपग्रह, पण शोध कितीचा लागला आतापर्यंत? 79चा. आपल्या पुस्तकात किती दिले आहेत? 63, 62, 63 काहीतरी दिले, बरोबर आहे, 63 आहेत. पण सध्या ॲक्च्युअल शोध किती लागला? 79चा. आणि आपलं पुस्तक 2012चं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात बदल केला नाही त्याने. आता नवीन जे पुस्तक येणार आहे पुढच्या वर्षी 26-27ला, त्याच्यामध्ये 79 येतील किंवा अजून वाढलं तर अजून येतील, त्यावेळेस जे राहील ते. तर त्याच्यापैकी 4 पहिले चंद्र याचा शोध लावला होता गॅलिलिओनं. कुठं लावला होता? गॅलिलिओनं. त्या 4 चंद्राला म्हणतात गॅलिलियन मून. काय म्हणतात? जसा पृथ्वीचा चंद्र आहे तसा गॅलिलिओचे जे शोध लावलेले 4 चंद्र आहेत त्यांना म्हणायचं गॅलिलियन मून. ते सध्या दिसायलेत आपल्याला, कारण आपली पृथ्वीची फिरण्याची गती, दिशा आणि गुरुग्रहाची ज्युपिटरची ती काय झालेली आहे आपल्या प्रकाश किरणांच्या रेषेमध्ये आहे. सूर्यप्रकाश एका कक्षेमध्ये पडायला आहे, जी कक्षा आपल्याला दिसू शकते. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कडा पण दिसायली सध्या आणि त्याचे 4 मून दिसायले. किती मून दिसायले? 4 मून. बघा, आपण एकच चंद्र बघतो, पण याच्या साहाय्याने आपण किती चंद्र बघू शकतो? 4. आणि आपल्या सूर्यमालेमधला सगळ्यात मोठा ग्रह कोणता आहे? ग्रह कोणता आहे? आपल्या सूर्यमालेमधला सगळ्यात मोठा ग्रह गुरु आहे, आहे की नाही? तर गुरु ग्रहाचे चंद्र बघायला भेटायले, कडा बघायला भेटायले. तर हे आपण हे सगळं पाहू शकतो आपण. ठीक आहे. याला काय म्हणायचं? आयपीस. याला काय म्हणायचं? आयपीस म्हणायचं. याच्यामध्ये 3 प्रकारचे आयपीस राहतात. एक 4 mm ची आहे आपल्याला, 10 mm ची आहे आणि लावलेली 25 mm ची आहे. आता हे काय राहते सांगतो तुम्हाला आयपीसचं. ही जी लेन्स राहते, लेन्सची पॉवर आहे, जितकी छोटी पॉवर दिलेली आहे इथं 4 mm, तितकं आपण सूक्ष्म निरीक्षण करू शकतो. काय करू शकतो? सूक्ष्म निरीक्षण. आपल्याला हे अंतर म्हणजे खूप लाखो किलोमीटर आहे, बरोबर आहे. चंद्र किती किलोमीटर आहे आपल्यापेक्षा? लाखो आहे, 3,84,000 समथिंग काहीतरी किलोमीटर आहे, बरोबर आहे. आपल्या पुस्तकात आहे कुठल्या तरी 7वी 8वीच्या. तर तितक्या लांबचा चंद्र पाहायचा आहे, त्याच्यावर आपल्याला डाग पाहायचे. आपण म्हणतो चंद्राला डाग आहे, ते डाग पाहायचे आपल्याला, खड्डे पाहायचे, हे सगळे पाहायचे आपल्याला. चंद्र जर बघायचा असेल तर मला मोठी लेन्स वापरावं लागेल, बरोबर आहे. मोठा भाग बघायचा, मोठी लेन्स वापरायची.
सोपा आहे. मोठा भाग बघायचा आहे, सगळा चंद्र बघायचा आहे, तरी 25 mm वापरायचं. मला आता काय करायचं आहे, चंद्राचा एखादा मोठा खड्डा बघायचा आहे किंवा एखादा पर्वत बघायचा आहे, तर मला काय करावं लागेल, 10 mm ची वापरावं लागेल आहे याच्यामध्ये 10 mm ची. आता मला त्या खड्ड्यामध्ये अजून काय खड्डा किती खोल आहे हे पाहायचे, तर मला अजून छोटी लेन्स वापरावं लागेल 4 mm ची. म्हणजे जितकी छोटी तितकं मॅग्निफिकेशन कसं राहील, जास्त राहील, आहे की नाही. आता इथं 3-4 जण होते, आम्ही 4 mm ची लावून बघितली, झाडाच्या पानाचं एकदम मतलब हिरवगार दिसायला सगळं, कारण ते मॅग्निफिकेशन काय झालं, वाढलं. म्हणजे पानाच्या त्या छोट्या पानामधला भाग दिसायला याच्यामध्ये. काही उपयोगाचा आहे का हे लावून इथे? नाही. किती अंतरासाठी आहे, लाखो अंतरासाठी आहे. हे अंतर किती होईल आपलं, काही मीटर होईल, 50 मीटर 60 मीटर, आहे की नाही. आणि हे जर पाहायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टी पाहावं लागतील. एक तर उंचावर जावं लागेल. कुठे जावं लागेल? उंचावर. आपल्या देशाची जी आहे दुर्बीण, देशाची बनवलेली दोन ठिकाणी, दाभडला एक आहे पुण्यामध्ये, सगळ्यात मोठी आहे, आहे की नाही. तिच्यापेक्षा जास्त खर्च होते लडाख नावाचं एक, काश्मीर माहिती तुम्हाला, जम्मू काश्मीर, लडाख नावाचा एक केंद्रशासित प्रदेश आहे, सगळ्यात उंच भाग आहे तो, तिथं बसवलेली आहे. तिथं काहीच नाही आजूबाजूला, फक्त ते टेलिस्कोप बसवलेला आहे. आणि तिथं सगळे जे शास्त्रज्ञ आहेत आपल्या देशातले, ज्यांना आवड आहे, मोठे मोठे, एवढ्या थंडीमध्ये जाऊन निरीक्षण करू करू वापस येतात, त्यांच्यासाठी तिथं बांधलेली आहे. का बांधली असेल बरं तिथंच? झाडं नाही बरं, अजून उंच आहे, अजून तिथं लाईट नाही. आपल्या गावामध्ये सगळीकडे बल्ब आहेत, बरोबर आहे की नाही? प्रकाशाचा परावर्तन व्हायला आपलं, म्हणजे इथं पडणारा प्रकाश हा त्या ताऱ्याचाच पडायला पाहिजे किंवा त्या ग्रहाचाच पडायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? कोणाचा पडायला पाहिजे? ग्रहाचा. जर आता मी लावलं इथं आणि संध्याकाळच्या वेळेला सगळे बल्ब लागले, प्रत्येकाचा उजेड पडेल की नाही ह्याच्यामध्ये? इनडायरेक्टली प्रकाशाचा विकिरण नावाचा गुणधर्म शिकलाय आपण. सूर्य दिसला नाही तरी सकाळी आपल्याला उजळलेलं दिसते, सूर्य मावला तरी आपल्याला काय होते, संध्याकाळी दिसते. प्रकाशाचं विकिरण हा गुणधर्म आहे. लेझर लाईटचा बल्ब गेला होता, बॉटल घ्यायची, दुधाचे कण टाकले होते, लेझर लाईट लावली की पसरते प्रकाश, आहे की नाही? म्हणजे सूर्य नसताना सुद्धा आपल्याला दिसते. हे कुठल्या गुणधर्मामुळे दिसते? प्रकाशाचा विकिरणमुळे दिसते, बरोबर आहे की नाही? संध्याकाळी अंधारात का बघायचं? कारण कुठलाच आजूबाजूला प्रकाश नसते. उंचावर का जायचं? त्याच्यामुळे जायचं, म्हणजे आपलं लक्ष विचलित व्हायला नाही पाहिजे. आपल्याला ज्युपिटर बघायचं आहे, त्याचे चार गुण बघायचे, तर आपल्याला वर जावं लागेल गच्चीवर, तिथलचे सगळे लाईट आजूबाजूचे बंद करायचे, तर तो क्लिअर दिसेल, आहे की नाही? नाहीतर उगा आपण बेजार होतात सगळीकडच्या लाईट लावून आपण काही उपयोगाचा आहे का? नाही. ती कळणारच नाही आपल्याला, आपला अभ्यासच होणार नाही, आपल्याला ती पाहायलाच भेटणार नाही, आहे की नाही? म्हणजे आपण किती नशीबवान आहेत, आपल्याकडे टेलिस्कोप आहे, पण आपण पाहायला पाहिजे. आपल्या मनामध्ये किती प्रश्न येतात बघा, आमच्या येत होते सगळ्यांच्या लहानपणी, मस्त गच्चीवर झोपायचं आम्ही, बस पाहायचे आम्ही, आहे की नाही? पण ते पाहायलाच नव्हतं, हे कसं पाहायचं? आता तुम्हाला खूप संधी आहे, सुवर्ण संधी आहे, ठीक आहे. तर आता हे पाहायचं कसं बघा, त्याला म्हणायचं ट्रायपॉड स्टँड. काय म्हणायचं? Tripod stand. किती आहे हा ट्रे, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या जो रॉड आहे तो ऍडजस्टिंग रॉड म्हणतात त्याला. काय म्हणतात? हा मेन टेलिस्कोप, हा टेलिस्कोप मेन आहे. ठीक आहे. ह्याला म्हणायचं फाइंडर स्कोप. आता फाइंडर स्कोप आणि याला म्हणायचं लेन्स. म्हणजे आपल्याला कुठून पाहायचे हो? कुठून पाहायचे. पण ह्याचं लई महत्वाची भूमिका आहे फाइंडर स्कोपची. हे वापरता आलं तरच हे वापरता येते. त्या फाइंडर स्कोपमध्ये एक लेन्स बसवलेली असते, जास्त पॉवर. काय केली असती? लेन्स. फाइंडर म्हणजे काय? शोधणे, बरोबर आहे. आता आपल्याला काय शोधायचं होतं तिथं? किंवा ह्या सगळ्या हिरव्या पानामध्ये आपल्याला वाळलेलं पान शोधायचं होतं. त्या वाळलेल्या पानाचा छोटा छोटा.